हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर खूप दिवसातून ब्लॉग बनवते, खूप दिवसातून ब्लॉग बनवत आहे आणि एवढे मी विचार करत असाल नटून थटून कुठे निघाले ती.
थोडं थांब, गाड्या बघा, गाड्या फास्ट येतात. पुढच्या साईडला सर.
तर निघालोय बघा जेजुरीला, जेजुरीला खंडोबाच्या दर्शनाला निघालोय. आणि गौरी गणपतीचा सीझन झाला, थोडं चेंज म्हणून म्हटलं चला कुठेतरी फिरून येऊयात, म्हणून दोघं जण आले. ओ कुणीकडे गेलाय? तर पाणी आणायला गेलेत ते. आणि कसे आहात तुम्ही सगळे? आणि thank you, तुमचं खूप भरभरून प्रेम भेटतंय. आणि एवढंच की थोडंसं माझ्याकडून ब्लॉग जास्त येत नाही आहेत, पण तो पण प्रयत्न नक्कीच करेन मी. आणि हा ब्लॉग कंटिन्यू करा, कारण की जेजुरीचं दर्शन पूर्ण आम्ही दाखवणार आहोत ह्याच्यामध्ये. आणि आमचा प्रवास की जो आम्ही जेजुरीला निघालो आत्ता साताऱ्यातून जेजुरीला निघाले. आणि आज सकाळी आले मी इस्लामपूरमधून, आज सकाळी आले मी इस्लामपूरमधून. आणि आता बघूयात किती वेळ लागतोय जायला काय. आता सातारमध्ये वाठार रोडला आहे. तर हा व्लॉग कंटिन्यू करा. आणि खूप इच्छा होती की जेजुरीला लग्न झाल्यापासून जायची, खूप दिवस झालं चाललं होतं जायचं, पण योगायोग वेळ आल्याशिवाय म्हणतो ना आपण कोणतीच गोष्ट होत नाही, तसंच झालं. आणि ते पाच पावलं चालतात पायऱ्या चढून उच उचल उचलून घेतात, तर ते पण एन्जॉय करायचं. त्यासाठी मी पूर्ण नऊवारी साडी नेसलेली आहे. इथूनच घरूनच मम्मीकडून आवरून निघाले, आता तिथे आवरणार कसं म्हणून. तर नक्कीच ब्लॉग शेवटपर्यंत करा, कंटिन्यू करा. बाय. खरंच खूप दिवसातून फिरायला आलो होतो आम्ही बाहेर, आणि ते पण एकदम छान नटून थटून मस्तपैकी खंडोबरायाला भेटण्याची जास्त इच्छा होती. आणि योगायोग, प्रवास खूप लांबचा होता आणि ऊनही खूप होतं, तरीसुद्धा फिरायचं होतं, एक्साइटमेंट जास्त होती, त्यामुळे काही वाटलं नाही. आणि पोचलो आम्ही खूप लांबचा प्रवास करून फायनली जेजुरीमध्ये. जेजुरीचा जर डोंगर दिसतोयच. आणि ते पण आम्ही काय केलं, बॅक साईडून गेलोत. डोंगराला जी वाट आहे बॅक साईडून मंदिराकडे जायला, त्या वाटेने आम्ही गेलोत. अगदी जवळ की मंदिर. तर मंडळी आत्ता आलोय बघा आम्ही जेजुरीच्या खंडोबारायांना दर्शन घ्यायला, खंडोबारायांचं दर्शन घ्यायला. तर सगळ्यात महत्त्वाचं मगाशी मी मेन्शन नाही केलं, कारण की त्यांचं शेत जे आपल्या लाईफला जे सगळ्यांना आवडते आणि सगळ्यात जवळचे सगळ्यांचे जे दादा आहेत, तर ते पण आम्हाला येऊन भेटणार होते आणि त्यांचा कॉन्टॅक्टच नाही झाला मगाशी, तर त्यामुळे मी मेन्शन नाही केलं. तर लवकरच तुम्हाला पण बघायची आतुरता असेलच. तर लाईव्हच्या आपल्या सगळ्यांच्या आवडते शेतकरी दादा आमच्यासोबत आहेत.
नमस्ते.
तर शेतकरी दादा सुद्धा आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं खूप दिवस चाललं होतं की यायचं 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 जेजुरीला. तर खरं म्हटलं तर शेतकरी दादांमुळेच आम्हाला आज योग आलेला आहे.
आमचं तुमच्यामुळे आलो आम्ही इकडे खास.
<laughs> हा, आणि खूप खुश आहे.
खूप आग्रह होता.
तर बघूया, चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि मंदिराचं दर्शन तर तुम्हाला सगळ्यांना मिळणारच आहे.
अयो.
पाच पायरी चढून तर झाली, पण आम्ही मंदिराच्या फ्रंट साईडून नाही आलेलो, बॅक साईडून आलो आहे. त्यामुळे जे बॅक साईडून जे जेवढं तुम्हाला मला दाखवता येईल पूर्ण मंदिर फिरून तेवढं तर दाखवेन. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढं छान मंदिर आहे, पहिल्यांदाच आले मी. आणि ह्याच्या आधी आले होते पण शाळेत असताना आले होते मंदिरामध्ये. आणि आजचा योगायोग खरंच म्हणायचं तर शेतकरी दादांमुळेच आम्हाला हे यायला मिळालं. आणि गर्दी पण खूप कमी होती आणि दर्शन पण खूप छान झालं. तिथे दिसतंय ते एवढं मोठं कासव आहे तिथे बाहेर, कारण की ज्यावेळेला मी तिथे उभी राहिली ना त्यावेळेला मला माहीत पण नव्हतं. <laughs> नंतर मिस्टरांनी सांगितलं की आरती ते सगळं कासव आहे बघ एवढं मोठं. मग ते तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये शूट केलं. आणि वेळ आली ती भंडारा उधळायची. येळकोट येळकोट जय मल्हार. आणि मग मंदिरामध्ये गेलो. मंदिर तर खूप छान आखीव रेखीव होतं बांधकाम मंदिराचं, खूप जुनं मंदिर आहे. आणि तुम्हाला माहिती आहेच महाराष्ट्रातले मंदिर किती छान आहेत आपल्या इथे. तर अलाउड नव्हतं आम्हाला मंदिरामध्ये सुद्धा व्हिडिओ वगैरे मोबाईल वगैरे अलाउड नव्हता, तरीसुद्धा त्यातून पण <laughs> ट्राय केलं, तुम्हाला देवदर्शन घडवून आणायचं होतं आणि नशिबाने ती पण गोष्ट साध्य झाली. तर दिसतच असेल तुम्हाला खंडोबरायाचं दर्शन तर झालंच. आणि इकडे खंडोबरायाची घोडी. आणि बाहेर आलो, मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर आलो. आणि इकडे जे भाविक भक्त बसले होते त्या साईडला, तर तिथे आम्ही आलोत. मस्तपैकी बाहेरचा व्ह्यू पण बघायचा होता. मंदिरात तिथे उभे राहिलेत की पूर्ण गाव, जेजुरी गाव आहे ते दिसतंय. आणि हे काय दोघांची मस्त गट्टी जमलेली, त्यांचं दोघांचं चालू होतं, त्यांचं त्यांचं काय बोलायचं, कुठे काय कुठे काय, गावातल्या वगैरे सगळ्या गोष्टी. तर हे काय पूर्ण गाव दिसतंय इथून.
खरंच खूप छान दर्शन झालं. आणि तिथूनच जाता जाता खंडोबारायांची तलवार जी की बेचाळीस किलोची आहे ती पण बघायला मिळाली.
किती?
पूर्ण मंदिर खूप छान दर्शन झालं. आणि शेतकरी दादांनी पण आम्ही जायच्या अगोदरच खूप छान सेटलमेंट करून ठेवलेली, जेणेकरून गेलो की पटकन दर्शन होईल. आणि एवढं लांबून आलो तर काही थकवा वगैरे अजिबात नाही जाणवला. मस्त दर्शन झालं आणि मंदिरातून बाहेर निघालो.
पब्लिक नाही जास्त, राईड मिळते जास्त.
ती दोघं माझ्या आधीच पुढे गेली, त्यांची गडबड गडबड चाललेली की ही जर इथेच थांबली तरी जे अजून मोबाईल शूट वगैरे काय हो संपणार नाही, त्यामुळे ते आधीच बाहेर जाऊन थांबले होते. <laughs> आणि ह्या साईडहून डोंगरावरती खंडोबाचं एक मंदिर आहे, जे की काय सगळे आम्ही बघतोय. ते एक झेंडा आहे, त्या झेंड्याच्या तिथे एक मंदिर आहे, त्या मंदिराचा तो डोंगर आहे. आणि म्हणतात ना की हे जे आता जेजुरीतलं जे मंदिर आहे तर ते मंदिर भक्तांसाठी देव खाली आलाय डोंगरावरून असं बोलतात, हे पण मला आजच कळालं. आणि आम्ही निघालो आता मोरेश्वरला, मोरगावला, मयुरेश्वरला. दादांच्याच गाडीतून आलो. आणि ते संगमरवरीमध्ये बांधकाम चालू होतं, छान आखीव रेखीव बांधकाम आहे. आणि तिथल्याच मार्केटचे दुकानं वगैरे, खेळणी वगैरे लहान मुलांची, प्रसाद जे की आपण घेतो. आणि श्री मयुरेश्वर मंदिर, श्री क्षेत्र मोरगाव, खरंच खूप छान मंदिर आहे. जसं की आता न्यू लग जसं नाही का नवीन नवीन कलरिंग वगैरे केलेलं आहे. आणि स्वच्छता तर एवढी सुंदर आहे तिथे,
पाणी घालायला मिळतो म्हणून का?
मस्त मस्त. खूप आवडलं मंदिर, खूप आवडलं मला.
जसं की एका पिक्चरमध्ये वगैरे असतं ना, प्रॉपर आपण बघतो तर त्या टाईपमध्येच मंदिर होतं. अष्टविनायक मंदिरमधलं जे आपण गणपती दर्शन करतो अष्टविनायक, त्यातलंच एक देवस्थान आहे हे मोरगावचं मयुरेश्वर मंदिर. आणि याचं बांधकाम पण खूप छान आहे. कळस कळसाचं बांधकाम पण खूप मस्त आहे. खरंच या आणि सगळ्यांनी दर्शन घ्या. खूप छान मंदिर आहेत आणि जास्तीत जास्त अठरा किलोमीटरचं अंतर आहे दोन देव मंदिरांमध्ये. ते काय गप्पा मारत मस्त आम्ही निघालो साताऱ्याला आणि मस्तपैकी हॉटेलला जेवलो, शॉपिंगसुद्धा केली आणि निघालो आम्ही. कारण ते शूट कर केलेलं नाही आहे, कारण ते जर शूट करायचं म्हटलं तर पूर्ण पिक्चरच होईल. <laughs> त्यामुळे जे मेन मेन व्हिडिओ आहेत त्याचाच हा व्हिडिओ बनवलेला आहे. खरंच शेतकरी दादांची अरेंजमेंट खूप छान होती. कसा दिवस गेला आणि खूप छान दर्शन झालं. दिवस कसा गेला ते समजलंच नाही. खूप छान फिरलो पण आणि आम्हाला माहिती पण नव्हतं की तिथं मोरे गाव मोरगावला मयुरेश्वराचं मंदिर आहे ते. तर ते पण आम्हाला फिरून त्यांनी दाखवलं. आणि जसं की एका मुलीचं माहेरून सात माहेरून सासरी जाताना जे फिलिंग असतात सेम तसंच झालं. कारण की कमी वेळामध्ये खूप त्यांनी आपुलकी आणि एक बहीण भावाचं नातं जे काय असतं ते छान प्रकारे निभवलं आणि कायम निभवतच राहतील. तर त्यांनी गिफ्ट काय दिलं हे पण बघायचं आहे ना सगळ्यांना. तर मला गिफ्ट त्यांनी एक छान मस्त अशी साडी गिफ्ट केली. खरंच <laughs> खूप आग्रह केला, मी नाहीच बोलत होते पण ते काय ऐकेनातच. म्हणले भावाची गिफ्ट आहे किंवा भावानं जे दिलेली माहेरची एक आठवण म्हणून तुम्ही हे माझ्याकडून गिफ्ट घ्या, अशी त्यांनी भरपूर <laughs> विनंती केली. त्याच्यानंतर मी तयार झाले. पण हे गिफ्ट सगळ्यांना म्हणजे घरामध्ये माझ्यापेक्षा ताई, काकी, मम्मी त्यांना खूप एक्साइटमेंट होती की काय गिफ्ट आणलंस किंवा काय गिफ्ट दिलं त्यांनी. त्यामुळे <laughs> साडी त्यांनीच ओपन करून बघितली आणि नेसून पण बघितली. त्याचबरोबर त्यांनी गोड असं बर्फी, पेढे, कुंदा आणि खोबऱ्याची बर्फी हे सुद्धा त्यांनी दिलं. आमची ताई तर एवढी एक्साइट झालेली ती खोबऱ्याच्या बर्फीचा बॉक्स ओपन करायला की तिने पूर्ण बॉक्सच ओपन केला. आणि ते काय भाचीचं चाललंय तर साडी नेसून बघायची, तिने साडी नेसून पण तयार झाली ती. एवढी सगळ्यांना साडी आवडली. Thank you शेतकरी दादा, आणि खूप छान वाटलं.
उद्या जायचंय, उद्या आला.
असंच कायम बहिणीप्रती प्रेम राहू दे तुमचं. आणि धन्यवाद.